घोड्यांच्या पायाच्या टाचा अजून सुद्धा त्या तिथे दगडांच्यावर आहेत.
तर तुम्ही ऐकलं असेल वीर दौडले सात, ही म्हण ह्यासाठी आहे.
तर इथं आल्यानंतर तुम्हाला जर इथली काय माहिती नसेल तर त्याची हिस्ट्री या स्मारकावरती लिहिलेली आहे.
काय रे, पार्टी चालू आहे का तुमची? पार्टी करायची जागा आहे.
शिवाजी महाराजांचे मावळे इथे सात वारले, त्यांच्या इथं तलवार आहे.
तर असा जर इतिहास बघायला गेला तर आपला इतिहास खूप मोठा आहे. तो पहली चीज़ कि ऐसा नहीं है मेरे पास कपड़े नहीं है, क्योंकि लास्ट दो व्लॉग में मैंने यही टी शर्ट पहना है. एंड जब भी व्लॉग करने का सोचता हूँ तभी क्या पता यही टी शर्ट पहना रहता है मैंने, तो आज भी मैंने यही पहना है. तो आज हम लोग एक ऐतिहासिक जगह जा रहे हैं. ऐतिहासिक.
यस, ऐतिहासिक.
तर काय जागेचं नाव आहे?
जागेचं नाव आहे प्रतापराव गुजर स्मारक. तिथं सातच जण घुसले होते, म्हणजे वेडात मराठे वीर दौडले सात.
तर आपण ती जागा आमच्या गावाजवळ आहे, तर ती जागा बघायला जायला चला. तर ही जागा आम्ही जी जातोय आता ते कोल्हापूरपासून ऐंशी किलोमीटर आहे आणि आमच्या गावापासून दहा ते अकरा किलोमीटर काहीतरी आहे.
पंधरा.
सो जर तुम्हाला यायचं आहे तर बाय रोड येऊ शकता, एकदम भारी रोड आहे.
जर तुम्हाला तुम्ही जर कधी चंदगड तालुक्यामध्ये येत असाल आणि जर तुम्हाला गड वगैरे फिरण्याची किंवा ऐतिहासिक ठिकाणं बघण्याची आवड असेल तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर ठिकाणं अशी बघायला भेटतील. जर तुम्ही ग- जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही गडहिंग्लजमध्ये आल्यानंतर लगेच तुम्हाला सामानगड म्हणून आहे, तो पण शिवरायांचाच आहे, तो बघता येतोय. तिथून जरा पुढे आलात वीस किलोमीटर की लगेच हे प्रतापराव गुजर आहे, यांचं स्मारक आहे. तिथून अजून पुढे आलात चंदगडमध्ये तर चंदगडमध्ये शिवरायांचे आपल्या चार किल्ले आहेत, ते तुम्ही कुठलाही त्यामधले बघू शकता, सगळे चांगले आहेत. आणि पारगड जो आहे तो शिवराय आपले तिथं आठ दिवस राहिले होते येऊन, तोही तुम्ही गड बघू शकता. असे भरपूर प्लेसेस आहेत जे तुम्ही आमच्या चंदगडला आल्यानंतर व्हिजिट करू शकता.
तर आम्ही आता सीट बेल्ट नाही घातलोय कारण आम्ही गावातनंच ट्रॅव्हल करायलोय. तर इथे सीट बेल्ट घालायचं एवढं काय आवश्यकता नाही आहे, पण तुम्ही येणार तर सीट बेल्ट घालून या. तर आता आम्ही जस्ट पोचलोय, बघू शकता मागे सरसेनापति प्रतापराव गुजर स्मारक. तर आता मागं रेनोव्हेशनचं काम चालू आहे. तर इथं अशी महाराजांची एक भव्य मोठी मूर्ती बी स्थापित आहे.
तर आता इथं पूर्ण हिस्ट्री दिलेली आहे इकडे या स्मारकावर.
तर इथं आल्यानंतर तुम्हाला जर इथली काय माहिती नसेल तर त्याची हिस्ट्री या स्मारकावरती लिहिलेली आहे, ती थोडक्यात मी तुम्हाला वाचून दाखवतो. वेडात मराठे वीर दौडले सात. छत्रपती शिवरायांचे सरसेनापती प्रतापराव गुजर हे महापराक्रमी व प्रताप प्रतापी वीरपुरुष होते. प्रत्येक रणसंग्रामात शत्रूला अक्षरशः झोडपून काढणारे प्रतापराव म्हणजे एक झंझावत वादळ होते. स्वराज्याची दीर्घकाळ निष्ठेची सेवा करणाऱ्या प्रतापरावांच्या लढ्यात सांगण्यास इतिहास मुका आहे. सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर च्या दिंडोरी नाशिक रणसंग्रामात दाऊद खान व इखलास खान यांचा पराभव करतात. नेसरी खिंडीतले बलिदान व महाशिवरात्र. चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर बहलोलने नेसरी कुप्पे दरम्यानच्या खिंडीत तह देऊन स्वराज्याचं पुन्हा आक्रमण के केले. नेसरी कुप्पे म्हणजे जिथं आपण आता उभं आहे ती जागा. पुन्हा आक्रमण केले तेव्हा प्रतापराव सामानगड परिसरात होते. मगाशी आपण जसं सांगितलं तसं गडहिंग्लज जवळ एक सामानगड आहे म्हणून त्या गडावर होते. त्यांनी महाराजांकडे कुमक मागितली. ह्या वर हा वचेरीवरती येतो, यासी गर्दीस मिळवून फत्ते करणे न पेक्षा आम्हासी तोंड दाखविणे नाही असे महाराज उलट लिहितात. उपलब्ध सैन्यासह लढून विजयी व्हा असा त्याचा अर्थ होता. उद्विग्न प्रतापरावांनी आपल्या सहा साक्षीदारांसह नेसरी खिंडीत बहलोलच्या सैन्यावर हल्ला केला. तुंबळ युद्ध झाले व प्रतापरावांचे सह सर्व धारातीर्थ पडले. नेसरी खिंड पावन झाली. शिवावर सात देहांचा बिल्वदलांचा अभिषेक झाला. दगडात दिसतील अर्जुनी तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगते अर्जुनी रंग रक्तांचा, क्षितिजावर उठतो अजुनी मेघ मातीचा, अद्याप वीरांनी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात. प्रतापराव गुजर व त्यांच्या सहा साक्षीदारांना मानाचा मुजरा. जसं आता आपण लास्ट लाईन वाचली, दगडात दिसतील अंजुनी तिथल्या टाचा, तसंच तुम्ही बघू शकता इथं वरती जो छोटासा डोंगर दिसतोय तिथं आपल्याला झेंडा दिसेल बघा छोटासा. त्या ठिकाणी अजूनही आत्ता जरी गेलात तुम्ही तर तिथे तुम्हाला असा ज्यावेळेस तिथं इकडे गड आहे त्या गडावर नजर ठेवण्यासाठी तंबू मारले होते. त्या तंबूचे दगडामध्ये होल केले होते तंबू उभारण्यासाठी. ते होल आणि घोड्यांच्या पायाच्या टाचा अजून सुद्धा त्या तिथं दगडांच्यावर आहेत.
तर तुम्ही ऐकलं असेल वीर दौडले सात ही म्हण यासाठी आहे. तर फक्त सात मावळ्यांनी मिळून बहलोल खान असा हा शत्रू होता, त्यांच्याशी लढले फक्त सात मावळे आणि सातचे सात शहीद झाले. तर एवढा इतिहास आहे की सांगूनही पुरणार नाही. तुम्हाला जे सात मावळे होते त्या सात मावळ्यांचे तलवार दाखवतो तुम्हाला.
तर इथं अशी महाराजांची एक मूर्ती आहे, एक शिव मंदिर आहे आणि सात तलवारी आहेत आणि हो स्मारक. याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे पूर्ण इतिहासची. आणि जे तुम्हाला तलवार दाखवलो तीच तलवार होती जी युद्धात वापरली गेलेली होती. काय रे, पार्टी चालू आहे का तुमची इकडे?
होय. होय.
पार्टी करायची जागा आहे?
होय.
हा?
नाही,
मग
तसंच फिरत फिरत आलता.
कितवीत आहे तुम्ही?
सातवी.
तो तो इतिहास माहिती आहे इकडचा?
सातवी. सातवी. माहिती आहे की.
सांगा की जरा.
ते शिवाजी महाराजांचे मावळे इथं सात वारले, त्यांच्या इथं तलवार आहेत.
आणि वरती तिथं घोडा, शिवाजी महाराजांच्या घोड्यांचे पाय आहेत.
तर जर तुम्ही कोल्हापूर या ठिकाणी आसपास असेल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. तर असा हा आजचा ब्लॉग होता. व्हिडिओ बघून तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जय भवानी,
जय शिवराय.
चला टाटा, बाय बाय.